Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत बाळ गंगाधर टिळक जयंतीनिमित्त सूत्रसंचालन स्क्रिप्ट. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. कार्यक्रमाची सुरुवात. स्वागत. नमस्कार आणि सुप्रभात आदरणीय मुख्याध्यापक, मान्यवर शिक्षकगण, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्व एकत्र आलो आहोत भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचे पहिले अग्रदूत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त. स्वराज्याचा गर्जा करणारा हा महापुरुष फक्त एक नेता नव्हता, तर तो विचार एक विचार होता, एक चळवळ होती आणि तो आजही तो आपल्याला प्रेरणा देणारा दीपस्तंभ आहे. चला तर मग आजच्या या विशेष कार्यक्रमाची सुरुवात करूया सरस्वती वंदनेने, जिच्या आशीर्वादाने आपले विचार तेजस्वी होतात. सरस्वती वंदना किंवा प्रार्थना सादर होईल. पुष्पांजली. प्रतिमेला अभिवादन. आता विनम्रतेने आपण लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करूया. यासाठी मी आमचे मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहावी. भाषण, निबंध सादरीकरण. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही गर्जना करणारा नेता आजही आपल्या अंतःकरणात जिवंत आहे. त्यांच्याच विचारांनी प्रेरित होऊन आता आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांकडून त्यांच्यावर भाषण सादर सादर केलं जाणार आहे. मी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना विनंती करतो की ते मंचावर येऊन लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त भाषण सादर करावे. देशभक्तीपर गाणं, सांस्कृतिक कार्यक्रम वैकल्पिक. टिळकांनी आपल्या समाजात एकतेचा सण सुरू केला, गणेशोत्सव आणि शिवजयंती. त्याच परंपरेत आज आपणही सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत आहोत. आता सादर होणार आहे एक देशभक्तीपर गाणं, नृत्य, जे आपल्याला अंतःकरणाला भिडेल. गाणं, नृत्य कार्यक्रम. प्रमुख पाहुण्यांचे मनोगत वैकल्पिक. आता मी आमच्या शाळेचे प्रमुख पाहुणे, मुख्याध्यापक यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शनपर काही शब्द सांगावेत. प्रमुख पाहुण्यांचे भाषण. समारोप. चला मित्रांनो, आज आपण फक्त एक कार्यक्रम साजरा केला नाही, तर एक प्रेरणा आत्मसात केली आहे. लोकमान्य टिळक जयंती म्हणजे फक्त स्मरण नाही, तर कृतीची प्रेरणा. शेवटी आपण सर्वजण एक संकल्प घेऊया, देशासाठी शिकू, विचार करू आणि समाजासाठी काहीतरी भव्य करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आजची ही तुम्हाला सूत्रसंचालन स्क्रिप्ट कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.